नमस्कार, माझ्या चॅनलचं नाव आहे गावाकडचे नेचर. तर आम्ही गावी आलेलो. मी आत्ताच कैऱ्या तोडलेल्या आहे, ते हे झालेल्या शेखा झालेल्या त्याच्या. तर आता मी चाललेली आहे दुसऱ्या आंब्याखाली. पेरू पण आहेत. तर लाईव्ह घ्यायचीच होती मला, तर म्हटलं मग आपण अशी लाईव्ह घेऊ. हे गुलाबाचे फुलं आहेत, गुच्छ गुलाबाचे फुलं आहेत. एक गुच्छ दिला का गुच्छ बांधायची पण गरज नाही, असाच गुच्छ हातात घ्यायचा. तिकडं पण आहे, हे तोडेल मी उद्या देवासाठी किंवा आज संध्याकाळी. असं ताजं ताजं फूल आहे, हे मी माझ्या केसांना लावणार आहे, आवडतं मला. हे असं आहे. ही टोकर आणली मी, पेरू वगैरे निघले तर तोडायला. हे आमचं खायचं पान आहे, नागिनीच्या झाडाचं पान. नागिनीचं झाड आहे. हे पेरूचं झाड आहे. तर पेरू पडलेले आहेत खाली, पिकलेले. आम्ही बराच वेळ आलो नाही ना, तर हे पेरू आहेत. इकडं मोगऱ्याचं झाड आहे, हे भरपूर फुलं आलेले आहेत त्याला. हे मोगरा, गुलाब झाला, मोगरा झाला. तर हे मी थोड्या वेळाने तोडील. आता मला मी एकतर एक आंबा उतरवला आहे, 100 कैऱ्या निघल्या.